पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आंदोलन मोठ्या प्रमाणामध्ये तीव्र झालेलं आहे असं असताना सरकारने या संदर्भामध्ये या समाजाच्या प्रतिनिधींची बैठक बोलावली पाहिजे आणि ह्या आरक्षणामधून तोडगा काढला पाहिजे बऱ्याचशा समाजांचं आरक्षणाच्या संदर्भामध्ये आंदोलनं आहेत प्रत्येक समाजाला कसा न्याय देता येईल धनगर समाज इथं त्या इथं जे अगोदर सांगण्यात आलं की सुद्धा याला मदत झाली पाहिजे आमच्या समाजावर अन्याय होतो आहे आणि म्हणून माझी सरकारला विनंती आहे की ह्या समाजाच्या मागण्यांच्या संदर्भामध्ये गांभीर्याने विचार करावा आणि बैठक बोलावून योग्य तो निर्णय घेतला पाहिजे आज जळगाव शहराच्या आकाशवाणी चौकामध्ये जळगाव जिल्हा धनगर समाज सकल धनगर समाजाच्या वतीने रास्ता रोकाचा कार्यक्रम करण्यात आला हा कार्यक्रम करत असताना पंढरपूरला आमचे सहा लोक उपोषणाला बसलेले पंधरा दिवस झाले परंतु ज्या पद्धतीने आम्हाला प्रतिसाद अपेक्षित होता तो मिळत नाही खरं तर धनपड आणि धनगर हा प्रश्न आता मिटलेला आहे सरकारने पण हे मान्य केलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये धनगड जमात नाही पण जी आहे ती धनगर आहे म्हणून आमची अशी मागणी आहे की मा महाराष्ट्र सरकारने ताबडतोब धनगर समाजाला एस टी आरक्षणाचा जी आर काढावा आणि धनगर समाजाला या सत्तर वर्षापासून प्रलंबित असलेली जी मागणी आहे त्या मागणीला न्याय द्यावा आणि टीचं आरक्षणाचे प्रमाणपत्र धनगर समाजाला द्यावे याचं कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये जवळपास दीड ते दोन कोटी धनगर समाज आहे आणि अनेक वर्षापासून जी जवळपास सत्तर वर्षापासून जी आमची मागणी होती आता त्या मागणीला वेग आलेला आहे त्याच्यामध्ये काही आदिवासी लोकांचा आपला गैरसमज झालेला आहे कारण धनगर समाजाला साडेतीन टक्के आरक्षण महाराष्ट्रात आहे ते त्यांनी टीमध्ये कन्वर्ट करावं म्हणजे साडेतीन टक्के केंद्रातलं एस टीचं आरक्षण आम्हाला मिळेल आणि त्याच्यामध्ये अ आणि ब वर्ग वार्गी राहावी म्हणजे आदिवासींचं जे सात टक्के आरक्षण आहे ते कायम राहील त्यांच्या आरक्षणाला धक्क्याना लावता आम्हाला आमचं आरक्षण मिळेल आणि आदिवासींना त्यांचं आरक्षण त्यांचं कायम राहील त्यामुळे जातीमध्ये पण दुफळी होणार नाही आणि धनगर समाजाला पण न्याय मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे उद्या ती मिटिंग आम्ही महत्त्वपूर्ण ठेवली आहे उद्या आम्ही तो निर्णय घेणार आहे उद्यापर्यंत जर हे सगळं आरक्षणाचं जी आर निघाला तर आम्ही सरकारच्या ला आम्ही धन्यवाद देऊ तुमचं नाव मी सुभाष सोरणे धनगर समाज महासंघाचा प्रदेश महासचिव